कुंडाईबारी घाटात पोलीस चौकीसमोर अपघात महिला गंभीर जखमी नवापूर तालुक्यातील कुंडायबारी घाटात राष्ट्रीय महामार्ग वाहतूक पोलीस चौकीजवळ बॅरिगेड्स लावून ट्रक थांबवले जात असल्यामुळे वाहनधारकांची प्रचंड अडचण होत असून अशाच अडचणीमुळे एका महिलेचा जीव धोक्यात आला आहे बुधवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास हा भीषण अपघात घडला सुरतच्या किम येथे जाण्यासाठी कोंडाईवारीहून निघालेले हिलाल मालसे व त्यांच्या पाठीमागे बसलेले गीताबाई मालसे राहणार खुडाणी तालुका साक्री जिल्हा धुळे हे कोंडाईवारी येथील महामार्गावर आले असता रस्त्यावर उभे असलेल्या ट्रकांमुळे त्यांनी दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस जी एकोणचाळीस दहा साईट पट्टीवर उतरवले दुचाकी परत महामार्गावर आणताना ती घसरली व मागून भरधाव वेगात आलेल्या ट्रक क्रमांक एपी एकोणचाळीस व्ही एकोणावीस एकोणावीस या वाहनाने गीताबाई यांच्या पायावरून वाहन घातले या भीषण अपघातात त्या गंभीर जखमी होऊन रक्तबंबाळ झाल्यात अपघातानंतर घटनास्थळी उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांनी व त्यांच्या पतीने तातडीने महामार्गावरील दहा ते रुग्णवाहिकेची मदत घेऊन त्यांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले प्राथमिक उपचारानंतर अधिक रक्तस्राव होत असल्यामुळे त्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले या प्रकरणामुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर वाहतूक पोलिसांनी लावलेली बॅरिगेड्स व ट्रकांच्या रांगेमुळे होणारा गोंधळ आणि त्यामुळे होणारे अपघात पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरत आहेत नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे महामार्गावरील वाहतूक व्यवस्था सुधारली नाही तर आणखी बळी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही सदर अपघाताची विसरवाडी पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत नोंद करण्याचं काम सुरू होत भाऊ नाव काय तुझं पूर्ण नाव गाव तू कुठे चालला होता किम चौकडी चाललो होतो रस्त्यावर गाडी उभी होती खाल तीन गाडी खाल उतरू लगे व चढावलो ना गाडीची लिपकारणी कोणत्या ठिकाणी भाऊ अहो पोलीस स्टेशन कोणाबारी हां पोलीस चौकीजवळ मी मी हो हो हा पोलीस मी गाडी पुढे राहतो चढी चो आणि ट्रक कुठ उभी होती म्हणजे रस्ता उभी होती खराब झाली होती का नाही ते रोखता ना मग त्या पोलिस नाही तर खाने ना मी त्या मी आले हा तर थोडा का पुढे आलाय ना मग पुढे जायना उभा करणार का बघ तिथे रस्त्यावर बॅडगेट होते का लावलेले लावले होता काय लावलं लो का? ते लोखंडचे ते लोखंड प्लास्टिक हा का मग त्या गाडी दोघे आहेत मग ते काय बिवतात असं ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज कोंडाईवारी